मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिडकोकडून नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये वेगवेगळे गृहप्रकल्प राबवले जातात आणि आतापर्यंत अनेक वर्षापासून सिडकोने असे अनेक गृहप्रकल्प राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेकांना, अनेक सर्वसामान्यांना, अनेक गरजूंना, अनेक वंचितांना, अनेक अर्जदारांना या ठिकाणी घरे मिळालेली आहेत आणि ते गुन्ह्या गोविंदांनी त्या सिडकोच्या वसाहती वसाहतीमध्ये आताही राहत आहेत. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जे काही सिडकोचं धोरण होतं, गृहनिर्माण प्रकल्पाबद्दल बाबतचं धोरण होतं, ते धोरण खरंच त्यावेळेस सर्वसामान्यांसाठी होतं. त्यावेळेस खरंच ते सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये होते. त्यावेळेस घरांच्या किमतीसुद्धा खूप चांगल्या परवडणाऱ्या होत्या. त्यामुळे कुठेतरी सिडकोची लॉटरी आल्यानंतर म्हणजे सगळे सिडकोच्या लॉटरीकडे वाट डोळे लावून बसायचे आणि सिडकोची लॉटरी जाहीर झाल्यानंतर लगेच त्याच्यावरती उड्या पडायच्या. म्हणजे पूर्वीची ऑनलाईन सिस्टम नव्हती, आपल्याला माहिती की आपण बुकलेट विकत घ्यायचं बँकेत जाऊन आणि ते बुकलेट घेऊन फिजिकली फॉर्म भरायचा आणि तो फॉर्म भरून सिडकोमध्ये सबमिट करायचा किंवा ते बँकेमध्ये संबंधित बँकेमध्ये सबमिट करायचा, अशी ती प्रोसेस होती. आणि त्यावेळेस अक्षरशः बँकेच्या समोर लाईनच्या लाईन्स असायच्या, रांगाच्या रांगा लागलेल्या असायच्या. आणि त्याच्या मागचं कारण होतं मित्रांनो, सिडकोच्या खिशाला परवडणाऱ्या घरांच्या किमती. पण आता मात्र ही लाईन कमी झालेली आहे. आता मात्र ही संख्या कमी कमी होत आहे आणि या सिडकोकडे अर्ज करणारे जे काही अर्जदार आहेत, जे काही आकर्षित होणारे जे काही अर्जदार आहेत, ते आता कुठेतरी सिडकोकडून हळूहळू दुरावताना दिसत आहेत. आणि याच्या मागचं कारण आहे मित्रांनो, सिडकोच्या घरांच्या वाढत जाणाऱ्या किमती. आणि याच संदर्भात आज आपण नेमकं सिडकोच्या किमती कशामुळे महाग झालेल्या आहेत आणि नेमकं त्याच्यावरती सिडकोकडून काय तोडगा काढला जाणार आहे आणि त्याशिवाय सिलेक्ट माय सिडको, जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर याच्या किमतीच्या संदर्भात किंवा अपकमिंग प्रकल्पाच्या संदर्भात आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जी काही आज आपण चर्चा करतोय ती सिडकोच्या किमतीच्या अनुषंगाने की सिडकोच्या घरांच्या किमती ह्या बऱ्यापैकी महाग असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. त्या संदर्भात आपण मागील अनेक वर्षापासून पाहतो की जे काही सिडकोच्या घरांची किंमत आहे कम्पेअर टू मार्केट, जर आपण बाजारभावाशी तुलना केली तर ती फक्त पाच ते दहा टक्क्यांनी कमी असल्याची बाब आपल्याला निदर्शनास आलेली आहे. अर्थातच या घरांच्या किमती जास्त असल्याने आत्तापर्यंत जवळजवळ सातशे एक घरे ही वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये रिकामी पडून आहेत आणि आता ही घरे विकता यावी, या घरांची विक्री व्हावी यासाठी सिडकोने काही महत्त्वाची पावलं उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामागे सगळ्यात महत्त्वाचं एक पाऊल आहे मित्रांनो, आणि तो म्हणजे याच घरांच्या किमती कुठेतरी कमी करण्याचा निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, आपण चार प्रकल्पाबद्दल माहिती पाहणार आहोत. पहिला आहे स्वप्नपूर्ती सेक्टर क्रमांक छत्तीस, ज्या ठिकाणी ई डब्ल्यू एस आणि एल आय जीचे घरे उपलब्ध होती. दुसरं आहे व्हॅली शिल्प, ज्या ठिकाणी एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध होती. तिसरं आहे वास्तुविहार सेलिब्रेशन खारघर, या ठिकाणी सुद्धा एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध होती. आणि त्याच्याशिवाय एन आर आय कॉम्प्लेक्स, ज्या ठिकाणी एम आय जी आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी घरे मागील अनेक वर्षामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. पण मित्रांनो, या घरांच्या किमती ह्या सातत्यानं वाढत राहिल्यानं येथील जो काही अर्जदार आहे, येथील जो काही मध्यम वर्ग आहे, सिडकोच्या घरांसाठी आतुरतेने वाट पाहणारा जो काही मध्यम वर्ग आहे तो मागील लॉटरीत कुठेतरी दुरावताना दिसून येत आहे. खरं तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरं म्हणजे शिल्लक आहेत, नेमकं त्यांचा कार्पेट एरिया, त्यांच्या किमती काय असतील किंवा एकंदरीत ज्या काही किमती कमी केल्या जाणार आहेत असं सिडकोने सांगितलेलं आहे. त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की ही घरे अनेक वर्षापासून पडून आहेत. म्हणजे अनेक वर्षापासून अर्थात दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षापासून घरे पडून आहेत आणि त्यांची अद्याप विक्री न झाल्याने एकीकडे सिडकोला त्याचा भुर्दंड पण पडत आहे, त्याचा तोटाही सहन करावा लागत आहे आणि घरं न विकल्याने ती घरे लवकरात लवकर विकावी यासाठी काही उपाययोजना केल्या जाणार आहेत. आता जे काही किमती कमी केल्या जातील, किती किमती कमी केल्या जातील याच्या संदर्भात भाष्य अद्यापही सिडकोने केलेलं नसलं तरी लवकरच याचा प्रस्ताव संचालक मंडळामध्ये मांडून त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आता कि किमती किती कमी केल्या जाऊ शकतात असं जर विचारलं तर एक अंदाज आहे मित्रांनो की नक्कीच दहा टक्क्यांनी या ठिकाणी कमती किमती कमी केल्या जाऊ शकतात. म्हणजे मागील दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी सिडकोचे अध्यक्ष माननीय संजयजी शिरसाट यांनी सांगितलं होतं की ज्या काही लॉटरीज आहेत, ज्या काही लॉटरीज नि काढल्या जाणार आहेत त्याच्यामध्ये दहा टक्क्यांनी ही घरे कमी केली जातील, जे जुनी घरे आहेत, जे शिल्लक आहेत असं कुठेतरी सांगण्यात आलेलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अनेक युज अर्जदार असे आहेत की ते सिलेक्ट माय सिडको होमच्या बाबतीत काही अपडेट मिळते का किंवा त्याच्या किमतीच्या बाबतीत काही अपडेट मिळतं का किंवा त्या अनुषंगाने काही माहिती सरांकडून मिळते का याची सुद्धा वाट पाहत असतील. तर सिलेक्ट माय सिडको होम आणि हे दहा टक्के किमती कमी केल्या जाणार आहेत त्याचा ह्याच्याशी जास्त संबंध नाही आहे, कारण अद्यापही सिलेक्ट माय सिडको होम जी काही योजना सध्या सव्वीस हजार घरांची योजना सुरू आहे त्या योजनेतील घरांच्या किमती अद्यापही किंवा त्या जाहीर न केल्याने त्याच्या संदर्भात आपण ती बोलू शकत नाही की स्वस्त आहेत, महाग आहेत, परवडणारी परवडणारी आहेत किंवा नाहीत हे आपण सांगू शकत नाही. पण आता जे जे ठिकाणी मी सांगितले मित्रांनो, स्वप्नपूर्ती सेक्टर क्रमांक छत्तीस, आता मी तुम्हाला किमती सांगतो पहिलं की नेमकं काय किमती आहेत त्या ठिकाणी आणि कुठल्या किमतीमध्ये घरे विक्रीला उपलब्ध केलेली होती. जे जस्ट आता जी लॉटरी संपली म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या लॉटरी संदर्भात मी बोलतो की त्या लॉटरीमध्ये नेमकं घरांच्या किमती काय होत्या पहिलं पाहून घ्या. स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना सेक्टर क्रमांक छत्तीस खारघर या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी ज्याची का ज्याचा कार्पेट एरिया अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट आहे त्या घरांची किमती सदतीस लाख रुपये ठेवण्यात आलेल्या आहेत. जस्ट आता जी लॉटरी झालेली आहे किंवा लॉटरी अनाऊन्स झाली होती त्याच्यामध्ये म्हणजे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाच्या किमती ह्या सदतीस लाख रुपये ठेवण्यात आलेल्या आहेत. तिथेच जे एल एल I G उत्पन्न गट आहेत त्या उत्पन्न गटासाठी कार्पेट एरिया होता चौतीस पूर्णांक छत्तीस आणि त्या घरांची किमती होत्या मित्रांनो सेहेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपये. आता स्वप्नपूर्ती योजना ज्यावेळेस जाहीर झाली होती सन दोन हजार चौ चौदामध्ये त्यावेळेस त्या घरांच्या किमती अवघ्या साडे चौदा लाखापासून ते पंधरा ते सोळा लाखापर्यंत होत्या, म्हणजे साडे चौदा लाखाची घरे होती आणि आता तीच घरे कुठेतरी सदतीस लाख झालेली आहेत. म्हणजे जवळजवळ अप्रॉक्सिमेटली जर अंदाज काढला तर जवळजवळ अडीच पट ते तीन पट किमती या ठिकाणी वाढल्याचं दिसून येत आहे. दुसरं आहे मध्यम उत्पन्न गटाच्या किमती होत्या मित्रांनो त्यावेळेस साधारणतः सव पंचवीस लाखापासून होत्या, सव्वीस लाखापासून होत्या, ते आता शेहेचाळीस लाख रुपये झालेले आहेत. सरळ सरळ वीस लाखांनी वाढ झाल्याचे इथे दिसून येत आहे. दुसऱ्या मित्रांनो वास्तुविहार सेलिब्रेशन या गृहनिर्माण योजनेत जे काही सेक्टर क्रमांक सोळा आणि सतरा खारघर या ठिकाणी जी काही घरे होती मध्यम उत्पन्न गटाची घरे होती मित्रांनो त्रेचाळीस पूर्णांक सहा कार्पेट एरिया होता आणि सहासष्ट लाख किंमत होती, जी वन बी एच के स्वरूपाची घरे होती. वन बी एच केचं घरे सहासष्ट लाखाला होतं जे वास्तुविहार सेलिब्रेशन या ठिकाणी होतं. त्याशिवाय तिथेच उच्च उत्पन्न गटासाठी घरे होते मित्रांनो एकोणऐंशी स्क्वेअर फीट एरियाची, ज्याची किंमत एक कोटी तेरा लाख रुपये ठेवण्यात आलेली होती. आणि म्हणून कम्पेअर टू मागील जे लॉटरी सिलेक्ट आता वास्तुविहार सेलिब्रेशन आपल्याला माहिती आहे, सन दोन हजार आठमध्ये ही लॉटरी जाहीर झाली होती आणि आठमध्ये या घरांची किमती साधारणतः पंचेचाळीस सेहेचाळीस लाखापासून ठेवण्यात आलेल्या होत्या आणि आता त्याच्या किमती एक कोटी तेरा हजार रुपयापर्यंत गेलेल्या आहेत. त्याच्याशिवाय व्हॅलीशिल्प जे काही गृहनिर्माण योजना आहे सेक्टर क्रमांक छत्तीस खारघर या ठिकाणी मित्रांनो मध्यम उत्पन्न गटासाठी जे छप्पन्न पूर्णांक एकसष्ट कार्पेट एरिया होता त्याची किंमत होती एक कोटी सात लाख सव्वीस हजार रुपये, जी टू बी एच के स्वरूपाची होती. पण कार्पेट एरिया किती होता तर छप्पन्न पूर्णांक एकसष्ट. कार्पेट एरिया खूप जास्त मोठा नव्हता मित्रांनो, तरी सुद्धा त्या घराच्या किमती एक कोटी सात लाख रुपयापर्यंत होत्या. तिथेच उच्च उत्पन्न गटाच्या घरांची किंमत ज्याचा कार्पेट एरिया पंच्याण्णव स्क्वेअर फीट होता त्यांची किंमत दोन कोटी पाच लाख रुपये ठेवण्यात आलेलं होतं, जी थ्री बी एच के स्वरूपाची घरे होती. त्याशिवाय येणाऱ्या कॉम्प्लेक्समध्ये सुद्धा one to be H K आणि थ्री बी एच केचे स्वरूपाची घरे होती मित्रांनो, त्याही ठिकाणच्या किमती ह्या एक कोटीच्या वर असल्याचं दिसून आलेलं आहे, जे मागील लॉटरीतील घरांच्या किमती होत्या. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या ज्या काही किमती साधारण स्वप्नपूर्तीचं उदाहरण पाहिलं तर चौदामधील ज्या काही चौदा सन दोन हजार चौदामध्ये जी लॉटरी आली होती, जानेवारी सन दोन हजार चौदामध्ये ही लॉटरी जाहीर झाली होती, त्यावेळेस त्याची किंमत साडे चौदा लाखापासून होती, आता ती सदतीस लाख झालेली आहे. आणि एवढी मोठी तफावत, एवढी मोठी वाढ या सिडकोच्या घरामध्ये झालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी आता या घराच्या किमती कुठेतरी परवडणाऱ्या नसल्यामुळं या घरांकडे अर्जदारांनी पाठ फिरवलेली आहे. विश्वास बसणार नाही मित्रांनो, ज्यावेळेस स्वप्नपूर्ती लॉटरी जाहीर झाली होती त्यावेळेस अक्षरशः साधारणतः पंच्याहत्तर हजारच्या वर अर्जदारांनी या स्वप्नपूर्ती प्रकल्पात अर्ज केले होते आणि खूप मोठा प्रतिसाद त्यावेळेस त्यांनी दिला होता. आणि त्यावेळेची घरं नक्कीच परवडणारी होती, साडे चौदा लाख जास्त किंमत नव्हती, पण त्या एरियात तशी डेव्हलपमेंट सुद्धा झाली नव्हती, नेमकंच तो नवीन प्रकल्प झालेला होता. पण आता मात्र त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झाल्यामुळे कुठेतरी या किमती वाढल्या गेल्या असाव्यात असा एक अंदाज आहे. पण स्टेशनपासून जो प्रकल्प सात किलोमीटर अंतरावरती आहे त्या ठिकाणी ई डब्ल्यू एस घर सदतीस लाखाला दिलं जातंय.
तर समजा तुम्ही विचार केला, आत्ता जी लॉटरी काढलेली आहे सिलेक्ट माय सिडको होम, ती जी काही घरे आहेत ती अवघी स्टेशनला लागूनच आहे. मग त्या घराच्या किमती नक्कीच याच रेंजमध्ये असतील का कमी असतील किंवा वाढवले जातील, हे मात्र एक खूप मोठं गुपित किंवा खूप मोठं कडं अद्यापही आहे ज्याचं उत्तर मिळालेलं नाही. कारण सिलेक्ट माय सिडकोमध्ये खारघर स्टेशनच्या बाजूला प्रकल्प आहे, मानसरोवर स्टेशनच्या बाजूला प्रकल्प आहे, खांदेश्वर स्टेशनच्या बाजूला प्रकल्प आहे, बामणडोंगरी स्टेशनच्या बाजूला प्रकल्प आहे आणि खारकोपर स्टेशनच्या बाजूला प्रकल्प आहे. पाचही रेल्वे स्टेशनपासून अगदी दोन एका मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे वॉकेबल तुम्ही दोनशे तीनशे चारशे मीटर अंतरावर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, एवढ्या जवळ ती घरे बांधली गेली आहेत. आणि म्हणून अनेकांना प्रश्न पडला की मागील लॉटरीतील घरे जरी एवढी महाग होती तर या सिडकोच्या लॉटरीतील घरांच्या किमती नेमकं काय असतील, असाही प्रश्न केला जात आहे. असो, जे काही सिलेक्ट माय सिडको आहे त्याच्या किमती अद्यापही जाहीर न झाल्याने अनेकजण संभ्रमात आहेत, आपण वारंवार पाहतोय. पण आता जी काही योजना आता सिडकोने जे लेटेस्ट आणली होती, म्हणजे स्वप्नपूर्ती, व्हॅलीशिल्प जे काही गृहनिर्माण योजना आहे तेथील घरे विकली जावीत यासाठी आता त्या घरांच्या किमती कमी केल्या जाणार आहेत. नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण पाहूया ठिकाण, सदनिकेचा प्रकार, बांधकाम क्षेत्र. लक्षात घ्या, बांधकाम क्षेत्र दिलेलं आहे, बिल्डअप एरिया दिलेला आहे, कार्पेट एरिया नाही. न विकलेल्या सदनिका आणि रिक्त असल्याचा कालावधी. स्वप्नपूर्ती सेक्टर क्रमांक छत्तीस खारघर या ठिकाणी ईडब्ल्यू एस उत्पन्न गटाकरता पाचशे पाच पूर्णांक सत्याऐंशी चौरस फूट एवढा एरिया असलेली घरे आहेत. बेचाळीस घरे आहेत मित्रांनो, दहा महिन्यापासून ती पडून आहेत. एल I G उत्पन्न गटासाठी सहाशे तेहतीस पूर्णांक सात चौरस फूट बिल्डअप एरिया असलेली घरे आहेत. तीनशे एकोणसाठ घरे या ठिकाणी पडून आहेत दहा महिन्यापासून. वास्तुविहार सेलिब्रेशन सेक्टर क्रमांक सोळा आणि सतरा खारघर या ठिकाणी केज थ्री मध्ये सहाशे नऊ पूर्णांक पंचेचाळीस चौरस फूट बिल्डअप एरिया असलेली घरे दहा घरे आहेत सतरा महिन्यापासून. तिथेच केज फोर मध्ये एक हजार एकतीस पूर्णांक आठ चौरस फुटाची घरे आहेत चोवीस, जी सतरा महिन्यापासून पडून आहेत. व्हॅलीशिप सेक्टर क्रमांक छत्तीस खारघर या ठिकाणी एम I ची घरे आहेत नऊशे एकाहत्तर पूर्णांक एकवीस चौरस फूटची एरियाची घरे आहेत, एकशे अठरा घरे आहेत मित्रांनो, अकरा महिन्यापासून पडून आहेत. एच आय जी अर्थातच उच्च उत्पन्न गटासाठी कार बिल्डअप एरिया होता एक हजार पाचशे वीस पूर्णांक त्रेसष्ट, एकशे छत्तीस घरे उपलब्ध आहेत या ठिकाणी पडून आहेत, रिकामी आहेत अकरा महिन्यापासून. Seawood estate N R I complex या ठिकाणी टू बी एच के ची घरे आहेत एक हजार दोनशे तीस पूर्णांक एकसष्ट चौरस फूट जे काही कार बिल्डअप एरिया आहे तेरा घरे उपलब्ध आहेत सतरा महिन्यापासून. आणि थ्री बी एच के चे मित्रांनो चार घरे आहेत ज्यांचा कार बिल्डअप एरिया एक हजार सहाशे एकावन्न पूर्णांक पाच चौरस फूट एवढा आहे, सतरा महिन्यापासून ही घरे रिक्त असल्याचं सांगितलं आहे. आता ही घरे जरी इथे स्वप्नपूर्ती दहा महिन्यापासून जरी दिलं असलं तरी ही घरे बांधकाम जेव्हापासून हा प्रकल्प सुरू झालाय, जेव्हा याचं पोझिशन झालेलं आहे तेव्हापासून ही घरे पडून असल्याची खरी बाब आहे. कारण तेव्हापासून ही घरे विकलीच गेली नाहीयेत, अनेकांनी सरेंडर सुद्धा केलेली आहेत, त्याच्यामुळे सरेंडर केलेले परत ही घरे पुन्हा पुन्हा लॉटरीमध्ये उपलब्ध करू नये, यांना प्रतिसाद मिळत नाही.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध म्हणजे विक्रीविना पडून आहेत आणि काय कारण आहेत ही नक्कीच आपल्याला समजलेली असेल. आता मागील लॉटरी झालेली आहे मित्रांनो, स्वप्नपूर्ती, व्हॅलीशीट किंवा जी लॉटरी आता लेटेस्ट संपलेली आहे आत्ता सध्या जी काही लॉटरी आहे सव्वीस हजार घरांची, त्या लॉटरीची किमती जाहीर नाही आहेत आणि अपकमिंग अजून जवळजवळ पंचेचाळीस हजार घरे काढली जातील असंही कुठेतरी सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. आता भविष्यामध्ये सुद्धा या घरांची किमती कमी होणार नाहीत, त्या सातत्यानं वाढत जाणार आहेत. आता एवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो की जे काही घरे आता सातशे घरे आहेत, सातशे एक घरे, ती जेव्हा जाहीर काढली जाईल नेमकं त्याच्यातल्या घरे घरांच्या किमती नेमकं किती असतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जर त्या खिशाला परवडणाऱ्या असतील तर नक्कीच तिथे म्हणजे अर्जदार प्रतिसाद प्रतिसाद देऊ शकतात आणि आता पुन्हा ती घरे कुठेतरी रिकामी राहू शकतात आणि त्याचा भुर्दंड पुन्हा शासनालाच होणार आहे, त्याच्यामध्ये शासनाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तसंच जर सिलेक्ट माय सिडकोम जी काही योजना आहे सव्वीस हजार घरांची, त्याच्या किमती जर परवडणाऱ्या नसल्या, त्याच्या किमती जर खिशाला दर म्हणजे त्या ती जर घरे सर्वसामान्यांच्या आवाक्यात नसली तर नक्कीच तेथील घरेसुद्धा ही विक्री विना पडून राहू शकतात आणि त्याचं जे काही नुकसान आहे ते लाखोमध्ये नाही तर करोडोमध्ये त्याचं नुकसान होऊ शकतं. आणि अशी रिस्क सिडकोकडून घेतली जाईल का हाही खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. कारण जर किमती जर आवाक्यात ठेवल्या तर नक्कीच ही सगळी घरे विकली जातील आणि जर किमती आवाक्यात नाही ठेवल्या तर मात्र ही घरे पुन्हा मागील लॉटरी जशी शिल्लक घरे आहेत तशीच ही पडून राहू शकतात, अशी सुद्धा भीती कुठेतरी व्यक्त केली जाते. आणि म्हणून आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते सिडकोच्या सिलेक्ट माय सिडको होमच्या जे काही योजना आहे त्या योजनेतील घरांची किमती नेमकं काय असतील. आता तिसरी एक महत्त्वाची गोष्ट की जे अपकमिंग लॉटरी येऊ शकतात त्याच्यामध्ये नक्कीच त्या किमती कमी नसणार आहेत, त्या वाढत जाणार आहेत. पण एकच आहे मित्रांनो की कोटफोर्ट एरियातील घरे जी काही आहेत, आता जी काही लॉटरी सुरू आहे ती स्टेशनच्या परिसरात असल्यामुळं नक्कीच त्या घरांच्या किमती ह्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात जास्त असू शकतात असे व्यक्त बोललं जाते. आणि म्हणून वाशी ट्रक टर्मिनल असेल, खालघर खारघर स्टेशन असेल, मानसरोवर स्टेशन, खांदेश्वर स्टेशन या चारही प्रकल्पांना खूप मोठा प्रतिसाद आत्तापर्यंत मिळताना दिसून येत. आता फक्त प्रश्न राहिला तळोजा, तळोजा नोडमध्ये घरांना मात्र हवा तसा प्रतिसाद मिळेल किंवा नाही हे मात्र आपल्याला सध्या सांगता येणार नाही, कारण अद्यापर्यंत सिडकोची जी काही घराची सिलेक्शनची प्रक्रिया आहे, घर निवडण्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली नाही आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सिडकोची सिलेक्ट माय सिडकोम जी काय आहे ती अकरा नोव्हेंबर अकरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि बारा डिसेंबरला तुम्हाला यासाठी तुमचं घर निवडायचं आहे आणि त्याच वेळेस तुम्हाला याच्या किमतीसुद्धा कळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की आता जरी सिडकोने किमती कमी करण्याचा निर्णय घेतला असला तरी तो लवकरात लवकर घेण्यात यावा, त्यातल्या किमती खरंच सर्व सर्वसामान्यांच्या दरामध्ये असाव्यात आणि जे काही स्वप्नपूर्ती मी बोललो की स्वप्नपूर्तीचा ई डब्ल्यू एसच्या किमती सदतीस लाखापर्यंत जे काही गेल्या त्याच्यामागची कारणंसुद्धा अद्यापही समजलेली नाही. फक्त एवढं घर ते पडून असल्यामुळे त्याचा मेंटेनन्स वाढला असेल, त्याचा इतर खर्च वाढला असेल, देखभाल शुल्क वाढला असेल आणि म्हणून कुठेतरी ही घरे सदतीस लाखापर्यंत नेलेली आहेत. आता हीच घरे जर पाच पाच सहा सहा लाखांनी कमी केली तर नक्कीच या घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळू शकतो. सिलेक्ट माय सिडकोमची घरे ही जर म्हणजे अंदाजे ई डब्ल्यूची घरी चाळीस लाखाच्या आत पस्तीस लाखाच्या आत असतील तर नक्की त्याला चांगला प्रतिसाद मिळू शकतो. एल आय जी वन जे काही वन बी एच केचे घर आहे त्याच्या किमती चाळीस लाखाच्या आसपास असेल तरी त्याला चांगला प्रतिसाद मिळू शकतो. आणि टू बी एच केचे घरे जे काही मित्रांनो ती जर पंचावन्न ते साठच्या दरम्यान असतील, पंचावन्नच्या आसपास असतील तर नक्की त्याला चांगला प्रतिसाद मिळू शकतो. पण मागील लॉटरीतील तुम्ही घराच्या किमती जर पाहिल्या, टू बी एच केच्या किमती कोटीच्या कोटी उड्डाणे घेतलेली आहेत, त्याच्यामुळे नक्कीच ह्या टू बी एच केच्या घराच्या किमती नेमकं काय असतील याच्याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. आता जे काही किमती कमी केल्या जाणार आहेत मित्रांनो, मी परत सांगतोय, त्या फक्त शिल्लक घरा घरांच्या किमतीच कमी केल्या जाणार असल्याचं सिडकोतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. सिलेक्ट माय सिडको होमच्या घरांच्या किमती अद्यापही जाहीर नसल्यामुळं त्या दहा टक्क्यांनी कमी होतील असा एक भ्रम निर्माण करून घेऊ नका. आता याच्यामध्ये सुद्धा मागील काही विजेत्यांचा जर अनुभव पाहिला, मागील काही विजेत्यांची जर तुम्ही एक्सपिरियन्स पाहिला तर मागील काही लॉटरीमध्ये अनेक जण विजेते ठरले होते. त्यांनी हौसेने फॉर्म भरले, आनंदाने फॉर्म भरले आणि जेव्हा त्यांना घरी मिळाली, जसं स्वप्नपूर्ती आहे किंवा वास्तुविहार आहे, सेलिब्रेशन आहे, जेव्हा त्यांनी ते मार्केटशी कम्पेअर केलं, मार्केटच्या बाजारभावाशी कम्पेअर केलं, तर तेव्हा त्या किमती त्यांना बऱ्यापैकी जास्त वाटल्या आणि म्हणून त्यांनी ही घरे सरेंडर केलेली आहेत, सिडकोकडे परत केलेली आहेत. आणि म्हणूनच कुठेतरी ही जी काही घरे शिल्लक आहेत याच कारणामुळे ही घरे शिल्लक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पाहूया भविष्यामध्ये सिडकोकडून या घरांच्या संदर्भात काय निर्णय घेतला जाऊ शकतो, सिलेक्ट माय सिडको होम याच्या किमती काय ठरवल्या जाऊ शकतात आणि भविष्यात येणारे प्रकल्प सुद्धा किती किमतीमध्ये उपलब्ध केले जातील किंवा त्या घरांच्या किमती किती असतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.